सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत महादेवांचा यक्षेश्वर अवतार. भगवान शंकर हे अभिमानी लोकांचा अहंकार नष्ट करणारे आणि सज्जनांच्या अंतःकरणातील भक्ती वाढविणारे आहेत. फार पूर्वी देव आणि दैत्य यांनी अमृत आणि अन्य अमूल्य रत्ने काढण्यासाठी क्षीरसागराचे मंथन केले. सर्वात प्रथम भीषण अग्नी प्रादुर्भूत असे विष निघाले. त्यावेळेस क्षीरसागरातून उत्पन्न झालेल्या या विषरूपी पीडेचे निवारण करण्याची विनंती सर्व देवांनी भगवान शिवांना केली आणि त्यांनी ते कालकूट विष आपल्या कंठामध्ये धारण केले. त्यामुळे त्यांचे नाव नीलकंठ असे प्रख्यात झाले. देवदानवांनी पुन्हा समुद्रमंथन केले, त्यातून अमृत निघाले. श्रीहरींच्या कृपेने ते फक्त देवांनाच मिळाले. बाकीच्या रत्नांची वाटणी करताना देव आणि दैत्य यांच्यात मतभेद होऊन युद्ध जुंपले. त्या युद्धामध्ये राहूने चंद्राला खूप त्रस्त केले, म्हणून भयव्याकुळ होऊन तो शिवजींकडे गेला आणि माझे रक्षण करा अशी आर्ततेने विनवणी केली. त्यावेळेस शिवजींनी शरण आलेल्या चंद्राला आपल्या मस्तकावर धारण केले. त्यामागोमाग केतू देखील त्या ठिकाणी आला. तेव्हा शिवप्रभूंनी श्रीहरींनी कापलेल्या केतू नामक शिराला आपल्या गळ्यातील रुंडमाळेमध्ये स्थान दिले. इकडे अमृत प्राशन केल्याने देवांचा युद्धात विजय झाला. त्यामुळे विष्णू आदी देव अभिमानाने उन्मत्त झाले आणि आपल्या शक्तीची प्रशंसा करण्यात मग्न झाले. तेव्हा भगवान शंकर यक्षाचे रूप घेऊन त्यांच्यापाशी गेले व म्हणाले की आपण येथे कशासाठी जमले आहात? त्यावेळेस देवांनी सांगितले की आम्ही दैत्यांचा नाश केला आणि आम्ही महाबलवान आणि पराक्रमी आहोत. आमच्यापुढे त्या क्षुद्र दैत्यांचे काय पाड, अशी अहंकाराची दर्पोक्ती यक्षरूपी महादेवांनी ऐकली. त्यावेळेस ते म्हणाले की या युद्धात जय मिळावा यात अभिमान वाटावा असे काहीही नाही, कारण तुम्ही अकारण गर्व करत आहात. यक्षरूपातील भगवान महादेव म्हणाले की भगवान शंकर हेच तुम्हाला निर्माण करणारे व तुमचे स्वामी आहेत, याचे तुम्हाला विस्मरण झालेले दिसते आहे. आपल्या बलाची वृथा घमेंड आपण सगळेजण करत आहात. जर तुम्ही तेवढे सामर्थ्यवान असेल तर एक काम करा, मी ठेवलेली ही गवताची काडी आपापल्या शस्त्रास्त्रांनी कापून दाखवा. यक्षरूपी शिवजींनी त्यांच्यासमोर एक गवताची काडी फेकली. तेव्हा विष्णू आदी देवांनी आपला पुरुषार्थ सिद्ध करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु काही उपयोग झाला नाही आणि सर्व प्रहार निष्फल झाले. तेवढ्यात आकाशवाणी अशी झाली की देवांनो, हा यक्ष नसून सर्वांचे गर्वहरण करणारा देवादिदेव शंकर आहे. सर्वांचे निर्माते, पालन करते व संहार करते साक्षात महादेव आहेत. आणि त्यावेळेस देवांचा अशा प्रकारे गर्वहरण यक्षरूपामध्ये महादेवांनी केला, म्हणून त्यांचे ते रूप यक्षेश्वर महादेव म्हणून प्रसिद्ध झाले.
अशा प्रकारे हा यक्षेश्वर अवताराविषयीचा इतिहास अभिमानाचा नाश करणारा, सज्जनांना सुख, शांती, समाधान, अभय आणि भक्तिमुक्ती देणारा आहे. जो मनुष्य याचे नित्य श्रद्धेने श्रवण आणि पठण करतो त्याच्या सर्व कामना पूर्ण होतात व मृत्यूनंतर त्याला परमगती प्राप्त होते. उद्याच्या भागामध्ये पाहूया महादेवांचा पुढील अवतार. shivpurana तील आजवर आपण अनेक कथा ऐकल्या. या कथांमधून देव आणि दैत्य यांच्यामधील अहंकार, वासना किंवा वैरभाव, शत्रुत्व या सर्व गोष्टींचा अंत कसा झाला याचे वर्णन आपल्याला या कथांमधून दिसले. ते स्वतः सामर्थ्यशाली आणि अद्भुत शक्ती प्राप्त करते असून सुद्धा महादेवांच्या पुढे त्यांचा पाडाव लागला नाही. शेवटी त्यांना त्यांच्या कर्माचे फल हे भोगावेच लागले. आपण सर्वजण तर मानव योनीमध्ये जन्मास आलेलो आहोत आणि आपल्यामध्ये त्यांच्यापेक्षा देखील अनेक दुर्गुण आहेत. आपण या कथांमधून एकच घ्यावे की शक्य तेवढे चांगले कर्म करावे आणि दुसरी गोष्ट अशी की वृथा कुठल्याही गोष्टीचा अभिमान व अहंकार बाळगू नये, कारण अहंकाराचा शेवट हा शेवटी नाशामध्येच होतो.